नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्गमूळ काढण्याची एक छोटीशी ट्रिक या ठिकाणी पाहणार आहोत. तर यासाठी आपण एक वर्गसंख्या या ठिकाणी घेतलेली आहे दोन हजार सातशे चार. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यापूर्वी आपणास एक ते दहापर्यंतचे जे वर्ग आहेत ते आपणास पाठ असायला हवे आणि आपण ते या ठिकाणी असे मांडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यांचे दोन दोनच्या गटात याची मांडणी करून घ्यायची मित्रांनो. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की ह्या संख्येच्या एकक स्थानी चार आहे आणि आपण ज्या काही वर्गसंख्या या ठिकाणी लिहिल्यात, वर्ग लिहिलेत, तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की दोन आणि आठ यांच्या एकक स्थानी चार हा अंक आलेला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी दोन आणि आठ असे लिहून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपण दोन नंबरच्या गटाकडे येणार आहोत. या ठिकाणी आपल्याला सत्तावीस ही संख्या दिसते आणि या ठिकाणी जर मित्रांनो आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला सत्तावीसपेक्षा छोटी वर्गसंख्या या ठिकाणी दिसत आहे पंचवीस आणि तिचं वर्गमूळ आहे या ठिकाणी पाच. ते पाच आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि हे पाच आपण इथं लिहूया. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्यासमोर ह्या दोन संख्या आलेल्या आहेत, बावन्न आणि अठ्ठावन्न. बावन्न किंवा अठ्ठावन्न या दोन्हीपैकीच ह्या संख्येचं वर्ग या ठिकाणी असणार आहे. तर बावन्न का अठ्ठावन्न हे पाहण्यासाठी आपण काय करणार आहोत, पाचच्या समोरची संख्या आहे सहा, त्यांचा आपण गुणाकार करणार आहोत मित्रांनो. पाच सख तीस. आपण या ठिकाणी पाहू शकतो विद्यार्थी मित्रांनो, ही तीस आहे आणि या ठिकाणी सत्तावीस आहे. तर तीसपेक्षा सत्तावीस ही संख्या लहान असल्या कारणामुळे आपण या ठिकाणी बावन्न हे उत्तर याचं निघतं आणि दोन हजार सातशे चार या संख्येचं वर्गमूळ जे आहे ते बावन्न आहे. धन्यवाद.